Nasha mukt Bharat दहा ओळी निबंध आपण पाहणार आहोत. भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. तरुणांचे भविष्य उज्ज्वल असावे, पण आज अनेक तरुण नशेच्या आहारी जात आहेत. नशा माणसाचे आरोग्य, आयुष्य आणि कुटुंब उद्ध्वस्त करते. सरकारने नशामुक्त भारत ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत समाजातील प्रत्येकाने आपला हातभार लावला पाहिजे. शाळा, महाविद्यालये आणि गावात जनजागृती करणे आवश्यक आहे. व्यसनामुळे आरोग्यावर कोणते दुष्परिणाम होतात हे पटवून दिले पाहिजे. तरुणांनी शिक्षण, क्रीडा आणि संस्कार यामध्ये रमले पाहिजे. नशामुक्त भारत म्हणजे प्रगतीकडे नेणारा भारत. आपण सारे मिळून निर्धार करूया, नशामुक्त भारत घडवूया. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.